एकतरी ओवी अनुभवावी या उक्तीप्रमाणे ज्ञानेश्वरी अध्याय पहिला, ओवी क्रमांक चार. स्मृती तेची अवयव, देखा आंगिक भाव, तेथ लावण्यांची ठेव, अर्थशोभा. प्रस्तुत ओवीमध्ये संत ज्ञानेश्वर सांगतात की स्मृती म्हणजे धर्मशास्त्रातील भाग, विशेषतः स्मृतिग्रंथ, हेच त्या परमात्म्याचे म्हणजे ब्रह्माचे अवयव आहेत. म्हणजे परमेश्वराची ओळख ही स्मृतीतून होते. जसं शरीराचे अवयव एकत्र येऊन संपूर्ण देह तयार होतो, तसंच स्मृतीचे विविध भाग म्हणजे त्या ब्रह्मस्वरूपाची आंगिक म्हणजे शारीरिक रचना आहे. त्यामधून जो भाव, सौंदर्य आणि गूढ अर्थ प्रकट होतो, तो लावण्यांचा ठेवा आहे. या शास्त्रांमधून ब्रह्माचा अर्थ म्हणजे त्याचं गूढ आणि सौंदर्य स्पष्ट होतं. म्हणून स्मृती आणि त्यातील अर्थ ही ब्रह्मस्वरूपाची शोभा आहे. Ram krishna hari.